तर आज आहे रविवार आणि आमच्या इकडे आहे भाजी मंडी. तुमच्या गावाला कोणत्या दिवशी राहते भाजी मंडी मला सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. आणि करडीची भाजी आणली दाजीनं, मग मी केली शेंगदाण्यामध्ये. हा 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 मस्त पैकी. तर तुम्ही कशी करताय सांगा. तसं तर मी मटणामध्ये पण करते. भेंडी केलेली आहे आणि इकडे आणलेली आहे भाजी मंडी. बघा कशी आहे. हा एक नंबर भाजी मंडी आमच्याकडे गावाकडे एक नंबर आहे, लय भारी. गावाकडच्या भाज्या कशा मस्त मस्त राहतात हाय की नाही. आणि म्हणलं चला आज करडीची भाजी करूया म्हणून आहे ना करडीची भाजी. मटण नाही आणलं हो आज, काय सांगू तुम्हाला लय तंगी चालली हो, म्हणून नाही आणलं मटण. काय करा होय. या मग मस्तपैकी झणझणीत चमचमीत छमछमीत करडीची भाजी खायला. तुम्ही हाटून करताय का कशी करताय, मटणात करताय का उजडीत? उजडीतली बाजू.